वर्ण क, ख, ग, घ, न आणि स्वरांमध्ये दोन स्वर आहेत, ऱ्हस्व अ आणि दीर्घ आ, हे दोन स्वर आणि हे व्यंजन. हे काय आहेत? हे कंठवर्ण आहेत. हा जो गट आहे हा कशाचा आहे? हा कंठवर्णाचा गट आहे. ओके, त्यातही आपण डिवाइड केलेला आहे. क काय आहे? अल्पप्राण आहे. ख महाप्राण आहे, ग अल्पप्राण आहे, घ महाप्राण आहे आणि न अल्पप्राण आहे प्लस अनुनासिक आहे. प्राणमध्ये ही तीन पाठ केले, ऱ्हस्व दीर्घ संयुक्त. त्यामध्ये अ स्वर कंठामध्ये येतो, तो कोणता आहे? ऱ्हस्व आहे. आ स्वर कंठातून उच्चारला जातो, कसा आहे? दीर्घ आहे. तर अशा पद्धतीनं आपण हा चार्ट तयार केलेला आहे. या कंठवर्णांचा उच्चार करत असताना तुम्ही प्रॅक्टिकली करून बघा. पडजीभ आणि जिभेच्या मागच्या बाजूचा वापर होत असतो. ओके, पडजीभ आणि जिभेच्या मागच्या बाजूचा वापर होत असतो. आता तुम्ही हे वर्ण उच्चारत असताना व्हायब्रेशन, जिभेचा वापर कशा पद्धतीनं कुठे होतोय हे तुम्ही लक्षात, तेवढं अवेअरनेस घेऊन तुम्ही तो वर्णांचा उच्चार करा. ही गोष्ट प्रॅक्टिकली आहे. मराठी व्याकरणातील आपले वर्ण असे आहेत जे की प्रॅक्टिकली आपण ते करून पाहू शकतो. ओके, तर जिभेचा मागील भाग वर उचलला जातोय आणि पडजिभेच्या पुढील भागाला, ओके, पडजिभेच्या पुढील भागाला कंठाला स्पर्श होतोय आणि कंठाला स्पर्श करत असताना या वर्णांचा उच्चार होत असतो, म्हणून यांना कंठवर्ण असे म्हणतात. तर यामध्ये काय प्रोसेस व्हायली आणि जिभेचा जो मागची बाजू आहे त्याचा वापर होत आहे या कंठवर्णांचा उच्चारामध्ये. ओके, आणि अशा पद्धतीने आपण बघितलं कंठवर्ण अ आ हे दोन स्वर आणि क ख ग घ न हे व्यंजन हे कंठवर्णामध्ये येतात. तर अशा पद्धतीने ही कंठवर्णाची प्रोसेस आहे. ओके.